रामकृष्ण हरी माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, 2026 हे जे वर्ष आहे ना तुमच्यासाठी, मिथुन राशीसाठी, ते तुमचं भाग्य बोलणार आहे त्या वर्षामध्ये. पण निर्णय घेणार आहात फक्त आणि फक्त तुम्हीच. यावर्षी दोन मोठे रस्ते तुमच्यासमोर उभे राहतील. आता नेमकं कोणत्या रस्त्याने जायचं आहे तो प्रश्न तुमचा आहे. एक संधी तुम्हाला उंचीवर नेणार आहे आणि दुसरी तुम्हाला पूर्णपणे बदलून टाकणार आहे. मग ती संधी नेमकी कोणती आहे हा पण एक प्रश्न आहे. तर बघा, बुधाच्या प्रभावामुळे बुद्धी, संवाद, नवीन योजना जोरामध्ये सुरू होणार आहेत. दोन कामांमध्ये एकाच वेळी तुम्ही यश मिळवाल. विचार झपाट्याने करा पण निर्णय शांततेमध्ये घ्या. ओव्हर थिंकिंगमुळे तुम्ही संधी हातातून निसटून जाऊ शकेल तुमच्याकडून. सोबतच इन्व्हेस्टिंग स्मार्टली करा म्हणजे फायदा तुम्हाला मिळणार आहे. जून ते सप्टेंबर या महिन्यामध्ये गुंतवणूक जर तुम्ही केली तर विचारपूर्वक निर्णय घ्या. जे कोणी सिंगल्स आहेत त्यांच्यासाठी अचानक कोणाचे तरी आगमन होण्याची शक्यता आहे. याचं उत्तर पण माझ्या विस्तारित व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. कपल्स सावधान, वैवाहिक जे कोणी जोडी आहे सावधान आहे, कारण मे ते जुलै वादविवादाचा काळ आहे. तर थोडंसं शांततेमध्ये राहा आणि शांततेमध्ये व्यतीत करा तुमचं जीवन. Over thinking, lack of routine यामुळे ताण येण्याची शक्यता आहे. प्रवास भरपूर होतील. Journey will create life stories. एका प्रवासामध्ये तुम्ही ज्याला भेटाल तोच तुमच्या करिअरचं फ्युचर डिफाईन करणार आहे. तर असं का घडणार आहे, कुठे घडणार आहे, हे पण मी तुम्हाला विस्तारित व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता बघा, 2026च्या शेवटच्या 30 दिवसांमध्ये तुमच्यासमोर येईल एक मेसेज किंवा एखादा कॉल जो तुम्हाला सांगणार आहे तुम्ही योग्य मार्गावर आहात की तुम्ही खूप दूर गेलेला आहात. हा मेसेज तुम्हाला थरथरवेल. तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की तुमची खरी ताकद फक्त बोलण्यात नाही आहे तर शांततेमध्ये आहे.